आंबे काढले कुठून आलाय आ
नाही नाही तिकडून आलो
आधी नागपूर से
कुठून आलाय तुम्ही आणि काय करता इथे थांबून
आता थांबले आता दिसले आम्ही तर थांबले
नाही आंबे घेतले तर तुम्ही आमच्या बागेतले
नाही नाही आम्ही तिकडून आलो बाबा
नाही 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 खाली पडला होता तो.
अहो पडलेले आंबे घेता म्हणजे काढताय तिथे लोक किती आंबे घेतले
नाही नाही आम्ही तिकडून पण आणलं तिकडून नाही घेतलं बाबा काही आम्ही तिकडून आणलो आम्ही
मला गाडीत बघायचं तुमचं किती आंबे घेतले का चेक करू दे मला गाडीत किती आंबे घेतले का किती आंबे घेतले का गाडीत
गाडी कसं बघा तुम्ही आम्ही तिकडून आणलो
खाली पडलेलेच घेतले आम्ही
अहो मेहनतीने इथे शेतकरी मेहनत करतोय तिथे राखणीला माणसं कशाला ठेवलेली आहेत
ते बेकार झालेले हे घेतले
दिले त्यांनी
आंबे सगळे तुटलेले पण काढा बाहेर आमचे आहेत ते
हा, घेऊन देऊन द्या
तू बैठो.
काय म्हणून आंबे घ्यायला तुम्ही बाग ते लोकांनी काढत आहे सगळे आंबे तुटके फुटके सगळे बाजूला द्या.
तुम्ही आंबे परत करा नक्की. म्हणजे शेतकरी माणूस मरमर मरतो इथे आंबे काढतो आणि तुम्ही येऊन असेच काढून नेलात तर काय ना?
नुसते झाडाला लागलेले आंबे दिसतात आणि घ्यायचे काय
त्यामुळे हे दिलेच चालेल. अजून काढले असतील तर अजून आम्हाला परत द्या. आमचं भलं होईल कल्याण होईल.
कष्ट किती लागतात माहितीये का इथे आंबे घ्यायला हो मग तुम्ही काय म्हणून आंबे घ- अहो खाली म्हणजे आता तुमच्या घरात मी आले आणि खाली पडलेली फळं काढली तर चालेल तुम्हाला पाणी कोण घालतं त्या झाडांना आणि कष्ट कोण करतं
हो कष्ट लागतात पण आता खाली पडलेले खाली पडलेले देऊन द्या दे दे दे
ताई ऐ- ऐ- ऐकून घ्या ऐकून घ्या आम्ही चोरी नाही करून राहिलो सांगू जा.
अहो ताई म्हणजे ही चोरी आहे शुद्ध चोरी आहे तुम्ही सु- मला सांगितलं माझी बाग आहे
तिकडे अरे बाबा सा- ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हा हा.
तिकडे आम्ही थांबलो होतो तिकडे आम्हाला आम्हाला दिले पैसे दिले आम्हाला इथं फक्त जे पडले होते तेच आणलो होते.
हा अहो पडले म्हणजे आमच्या बागेत पडलेल्या आंब्याचं पण आम्ही कॅनिंग करतो
आम्हाला नाही आम्हाला नाही माहित ना का पडले आहे तुमचे आहे का ठीक आहे नाही द्या
अहो पण असं कसं चालेल तुमच्या दारात पडलेल्या वस्तू आम्ही येऊन
ताई
ठीक आहे
उचललेल्या चालेल का
ताई मी सांगू का
ना झालं ना आता
हा बोला
हे आम्हाला नवायची गोष्ट आहे म्हणून घेतली
ऐका ना ऐका ना दोन मिनिटं ऐका ना ओ ताई सर्वांचं सोडा ओ ताई ऐका ना
अहो हो पण प्रत्येकासाठी आहे ना शेतकरी आहे
तुम्हाला मजा वाटते
थांबले असं काही नाही आम्ही चोरी नाही केली तुम्ही सांगा चोर
एक मिनिट
अहो हा शेतकरी
सांगता
मी सांगतो
आहे
अरे हो
तुम्हाला हो सर
अहो
आम्हाला नाही
दोन
नाही
पडलेले आंबे पण महत्वाचे
मिनिटं
चोरी आम्ही केली
आहे.
हो सर एक मिनिट
नाही ना भाऊ विचारून घ्या ना
मला जेवढे आंबे आहेत तेवढे सगळे दाखवा आणि बाहेर काढा सगळे
आम्ही तिकडून आलो तिकडून आलो आम्ही त्या
सुशिक्षित माणसं दिसताय तुम्ही लाजा नाही वाटत अशी चोरी करायला
कुठे दिले कुठे दिले मला सांगा कुठे दिले आता
हा
शंभरनी पाचशे रुपये
मला कळू दे
हा
पन्नास रुपयाचा एक आंबा आहे आता
हो होय पैसे कोणाला दिलेत मला कळू दे आता
चल बैठो
पैसे पण काय जेवढी चोरी केली त्याचे
इकडे नाही दिले पैसे आम्ही इकडे पैसे इथे नाही आम्ही तिकडून
पैसे नाही दिले कोण बोलतो कोणी खोटं नाही बोलणार नाही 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 नाही
यांचं म्हणणं आहे पैसे तिकडे दिले
पैसे नाही दिले इकडे घेतलं आम्ही इथं नाही घेतलं बाबा
नाही नाही खोटं नाही बोलणार. अरे कोणीच नाही तुमच्या कर्मचाऱ्यांनी
ते दोन
तुम्हाला मजा वाटते का
मना केलं त्यांनी मना केलं मी सांगतो तुम्हाला
अहो एवढी बाग उभं करायला कष्टाचं पाणी केलं वर्षानुवर्ष
हे गाड्या फोडत नाही ना म्हणून तुम्ही बसून घ्या आता
अरे ताई सर आम्ही लोक
हे आता टाकणार आहे मी अपलोड करणार आहे युट्यूब वर कसे पर्यटक येतात ती कोकणातली चोरी करतात ते इथे येऊन कष्ट करून बघा तुम्ही राहा मेहनत करा आणि आंबे
हे बोलले की फोटो काढतो माणूस तुम्हाला सांगतो फोटो काढतो खोट नाही बोलणार सर मी सांगितलं पण माझ्या मा- मी
हो ताई चुकी झाली तर आम्ही चोरी नाही केली कसं आहे आम्हाला नवाईची वस्तू वाटली
घ्या अहो अहो प्रत्येकाला नवाई असते पण इथे कष्ट पण असतात
सर यांच्या ओ ताई ओ ताई यांच्याकडनं मी सॉरी म्हणतो तुम्हाला ठीक आहे मी सांगितलं पण यांना
नाही आम्ही पण सॉरी
हे बघा हे ही माणसं कशाला ठेवले तिथे तो मला सांगतोय मी त्यांना सांगितलं घेऊ नका आंबे आणि घेतायत
मी सांगितलं पण नाही नाही पैसे नाही तुम्ही पैसे नाही घेतले सर खोटं नाही नाही
पैसे नहीं दिए किसी ने हमने ऐसे कोई ऐसे कोई तोड़ ताड़ के
बरोबर आहे का हे
नाही नाही ताई
ऐसे नहीं लिए वो जो इसने देखा बस वही थोड़ा बाकी ऐसे तोड़ ताड़ के लिए नहीं
सर यांच्याकडनं सॉरी म्हणतो मी तुम्हाला
अहो हा आंबा हा पडलेला आंबा नाही हा झाडावरनं काढलेला आंबा आहे हे पडलेले आंबे नाही आहेत
नाही नाही पडलेलेच आहे ताई. आम्ही हा झाडाला हात नाही लावला खोटं नाही बोलत.
एक मिनट, दो हमारी पैसे झाले तोडले ठीक आहे
नाही नाही अहो, पैशाचा प्रश्न नाही
अहो ही वृत्ती वाईट आहे तुम्हाला बागेत बाजारात आंबे मिळतायत ना
नाही नाही. ठीक आहे ना ताई दोन आंब्याचे किती पैसे झाले
सॉरी सॉरी सर.
मी माफ क्षमा मागतो तुम्हाला त्यांच्याकडनं.
किती पैसे?
ही वृत्ती वाईट आहे हो दादा. कष्ट आहेत प्रत्येकाला इथे. हे बघा त्या काय सांगतायत जबरदस्ती करतायत सांगतायत आणि घेतले तुम्ही आंबे इथनं. अहो ही रस्ता पण आमच्या जागेतनं जातो.
नाही ताई आम्हाला वाटलं ही अशी जागीचे अशी.
अहो अशी फुकट नाही लागत हा शेतकरी इथे कोकणातला कष्ट करतो. रस्त्यावर दिसतात ती झाडं तुमची काय? वर खोटं बोलायचं. सुशिक्षित माणसांचे बघा कशी ही.